नमस्कार.
ते आपण तिथे बघितलं ते आज जाड वाटतं.
आज आपण वैतरणा शेतकरी उत्कर्ष मंडळ या गटाचे जे अध्यक्ष आहेत अनिल पाटील साहेब यांच्या शेतावर आलो आहेत.
त्या दिवशी तेव्हा लावताना लोक काय म्हणायचे, अरे काय होणार आहे, हे एवढा पातळ आहे. हा फरक आहे, हा फरक.
मशीनी लागवडीचा ते त्यांचा स्वतःचा अनुभव आपल्याला कथन करतायत, तरी त्यांची भातशेती आपण त्यांच्याच मुखातून जाणून घेऊ. नमस्कार काका.
नमस्ते.
आता हा आपला बाजूचा शेत पाहिलं, कधी लागवड केली होती आणि त्याचे फोटो वगैरे ती आम्हाला माहिती सांगितली तर चांगलं पडेल.
हे जे भात आहे हे कर्जत 3 आहे. तुम्ही त्याच्याकडे कॅमेरा घेतला तरी चालेल. आणि हे कर्जत 3 भात आपण लावलं जूनच्या 28 तारखेला. तेव्हा रोप होतं 16 दिवसाचं रोप होतं. आणि आता तेव्हा आम्हाला असं वाटत होतं की हे पातळ पातळ आहे जरा, म्हणजे अजून आपल्याला जाड लावायला पाहिजे. पण आज आम्ही सगळे बघायला आलो आणि त्यांनाच विचारलं शेतकऱ्यांना का हे, तर ते म्हणाले की हे जाड झालं आहे. तर हे जे बदल आहेत, हे अनुभवाचे बदल आहेत आणि हे अनुभव आपल्याला पुढे जेवढे येत जातील ना तेवढं आपल्याला भातशेती लावण्यामध्ये एक प्रकारची प्रेरणा मिळेल किंवा हौस वाटेल. तर असं माझा स्वतःचं मत आहे. आणि आज बघितलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा हे सगळं दिसून आलेलं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये चांगली संधी आहे. बारकावे आणि निरीक्षण हे आपण केलं तर नक्कीच आपल्याला ह्याच्यातून चांगलं काहीतरी पुढे अडचणी तर सगळ्याच बाबतीत आहेत, पण या पद्धतीत म्हणजे यांत्रिक भातशेतीच्या पद्धतीत आपण हे करू शकू. कृषी विभागाने हे जे सगळं कार्यक्रम घेतलेला आहे आत्माच्या मार्फत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना निश्चितच एक प्रेरणा मिळेल असं या कार्यक्रमातून मला दिसून येतं. धन्यवाद.
नक्कीच काका, तुमच्या अनुभवाचा आम्ही चांगल्या प्रकारे उपयोग करू आणि आपले वाडा तालुक्यातील शेतकरी जे यांत्रिकरणाचा पुरेपूर वापर करतील आणि आपण म्हणतोय का पूर्वी जसं सुजलाम सुफलाम होतो तसं नक्कीच होऊ. धन्यवाद.